नमस्कार मी सुरेशिंद आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज नुकतीच तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली तालेगाव दाभडे परिसरातसुद्धा अनेक ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली त्यातीलच नवीन समर्थ विद्यालय या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित एक जे पात्र होतं जे एक नाट्य बसवलेलं होतं ते लवकरच आपण पाहणार आहोत